गर्मियों के दिन आ रहे हैं और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
प्रोजेक्ट बनाएंगे हर साल 2-5 करोड़ दररोज.
अमृत दोन मधून जे आहेत ना, स्टॉर्म वॉटर ड्रेनचा पण प्रस्ताव पाठवला होता.
कोणाकडे प्रस्ताव पाठवला होता?
अमृत दोन मधून, अमृत दोन मधून किंवा नगरोत्थान यातनं आपल्याला तांत्रिक हे पाणी पुरवठा विभागाने पाठवलं.
कधी पाठवले प्रस्ताव? कधी?
विचारतो पटनावरचं पाठवलं.
अरे कधी पाठवले ते तर सांगा.
वाटर डिपार्टमेंट, ये तो सिटी इंजीनियर, वाटर डिपार्टमेंट वाले नहीं है ना?
है ना, सरफराज भाई है, सरफराज.
हाँ, सरफराज, पानी का ये अपना स्टॉर्म का किधर भेजे? पटनावर साहब कहाँ है? कब भेजे? इधर आ गया, कब भेजे? पटनावर साहब कहाँ है? साहब को बताओ ना, साहब को कॉपी दो. सेंट्रल गवर्नमेंट का फंड साहब लाएंगे ना, हम लोग थोड़ी ये थोड़ी लाने वाले.
सर, डीपीआर में सबमिट करता हूँ सर को.
कभी देंगे?
डीपीआर रेडी है सर. अमृत 2 में ये तो
डीपीआर रेडी है ना? अभी मेरे को महानगर पालिका में बराबर है.
अभी लेके आओ, चलो.
हाँ, पहले क्या हुआ क्या नहीं वो सुनना नहीं है, आगे करना है. ये सोच रखो, ये करना ही है तो हो जाएगा.
मान्सूनने हजेरी लावली असतानाही पालिका प्रशासनाने नालेसफाईच्या कामात दिरंगाई केली आहे. ठेकेदारांसह पालिका अधिकाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळे पावसाळ्यात शहरातील सखल भागात पाणी साचून शहर तुंबण्याची शक्यता निर्माण झाल्यानं भिवंडी लोकसभा मतदारसंघाचे खासदार सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्यामामा यांनी पालिका अधिकाऱ्यांना चांगलंच धारेवर धरलंय. सोमवारी खासदार बाळ्यामामा यांनी तीन बत्ती येथील नालेसफाईच्या कामाचा अधिकाऱ्यांसमवेत पाहणी दौरा केला. यावेळी नालेसफाईच्या कामात प्रचंड हलगर्जीपणा झाला असल्याची बाब म्हात्रे यांनी अधिकाऱ्यांसमोर दाखवून दिली. या पाहणी दौऱ्यात स्थानिक नागरिकांनी बाळ्यामामा यांच्याकडे पावसाळ्यातील नालेसफाईमुळे उद्भवणाऱ्या परिस्थितीचं गाऱ्हाणं मांडलं. विशेष म्हणजे म्हात्रे यांनी अचानक केलेल्या नालेसफाईच्या कामाच्या पाहणी दौऱ्यामुळे पालिका प्रशासनाचे चांगलेच धाबे दणाणले.
नाही, महानगरपालिका सुस्त नाही, मस्त आहे. कारण ऑलरेडी त्यांचं जे काय चालायचं ते सगळं चालू आहे. भिवंडी महानगरपालिका वर्षानुवर्ष आपण बघत आलो आहे, कमी आज नाही बघत, वर्षानुवर्ष बघत आलेलो आहे. कारण ह्या अधिकाऱ्यांना कोणी चाप लावला नाही.
आणि मी सांगतो ना, याच्या पुढे जर वेळोवेळी साफसफाई झाली नाही तर तिथला ठेकेदार, तिथला उपायुक्त, तिथला आरोग्याचा अधिकारी या सगळ्यांना जबाबदार धरून त्यांच्यावर कारवाई केली जाईल. खरं म्हटलं तर या सगळ्या अधिकाऱ्यांनी एक चांगलं मोठं प्रपोजल बनवायला पाहिजे, ज्याच्यातून हा लाईफ टाईम विषय संपू शकतो. परंतु प्रत्येक वर्षी ठेका काढायचा, ठेकेदाराला काय मिळेल ते बघायचं, आपसात बाकी सगळे अधिकारी असतील, इतर लोक असतील, ह्या सगळ्यांची मिलीभगत असल्यामुळं हे सगळे मॅटर सॉल्व्ह होत नाही. खरं म्हटलं तर हा मोठा विषय आहे का हा एक प्रपोजल मोठा बनवून आणि हे आम्ही केंद्राकडून आणायचे का राज्याकडून पैसे आणायचे हे आम्ही बघू ना. आणि म्हणून मी महानगरपालिकेचे उपायुक्त असतील सगळ्यांना सांगितलं तर तुम्ही फक्त प्रपोजल बनवा, महानगरपालिकेत पैसा नसेल ना, कुठून पैसा आणायचा कसा आणायचा ते आम्ही बघू, परंतु एक प्रपोजल बनला पाहिजे. प्रत्येक वर्षी येऊन मी इथं पाहणी करणार नाही. माझं म्हणणं आज पाहणी केली याच्यात सगळ्या अधिकाऱ्यांशी तुम्ही सोबत राहा, सगळ्या अधिकाऱ्यांशी चर्चा करून एक चांगलं प्रपोजल बनवू आणि ते प्रपोजल वरून पास करून ते काम साधारणतः पावसाळ्यानंतर कशा प्रकारे चालू होईल ही गोष्ट आपल्याला बघायची आहे आणि त्याच्यातून मार्ग काढायचा. लोकांचं लाखो रुपयाचं नुकसान होतं, या ठेकेदारांचं, महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांचं नुकसान होत नाही आणि म्हणून त्यांचं दुःख आता हे जिथं आपण गटर पाहिलं, मी त्यांना तेच सांगितलं का इथं आजूबाजूला राहणारे लोक, मार्केटमध्ये येणारे लोक जरी तुमच्या परिवारातील नसले, तुमचे नातेवाईक नसले तरी ती सुद्धा एक भिवंडीचे नागरिक आहेत आणि या सगळ्यांच्या सुरक्षेची जबाबदारी आपली आहे ना.
Bureau report, Swanand media, Bhiwandi.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.